आज आपण या व्हिडिओमध्ये 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन याबद्दल निबंध कसा लिहायचा तो बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. 15 ऑगस्ट हा आपल्या भारताच्या इतिहासातील सुवर्णाक्षरांनी लिहिलेला दिवस आहे. आता सुरुवात करताना काय करायचे आहे तर पहिल्यांदा पॅरा पाडायचा आहे आणि आपल्याला लिहायचं आहे की 15 ऑगस्ट हा आपल्या भारताच्या इतिहासातील सुवर्णाक्षरांनी लिहिलेला दिवस आहे. म्हणजेच काय तर हा खूप इम्पॉर्टंट दिवस आहे. 1947 साली हाच तो दिवस होता जेव्हा आपल्या देशाने परकीय सत्तेच्या बेड्या तोडून स्वातंत्र्याचा श्वास घेतला. म्हणजे आपल्यावरती कोणाचं राज्य होतं तर इंग्रजांचं राज्य होतं आणि ह्या गुलामगिरीच्या ज्या बेड्या आहेत, ह्या सत्तेच्या ज्या बेड्या आहेत, ह्या तोडून आपल्या भारताने स्वातंत्र्याचा म्हणजे इंडिपेंडन्सचा श्वास घेतला होता. हा दिवस प्रत्येक भारतीयाच्या हृदयात अभिमान, आनंद आणि कृतज्ञतेची भावना निर्माण करतो. मग आता हा दिवस काय निर्माण करतो आपल्या मनामध्ये तर अभिमान म्हणजे प्राऊड फील करतो, आनंद वाटतो याने आणि कृतज्ञताची भावना निर्माण करतो. सेकंड पॅरामध्ये लिहायचं आहे, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी अपार त्याग आणि संघर्ष केला होता. तर मग आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी काय काय केलं होतं तर त्यांनी खूप संघर्ष केला होता, त्याग केला होता, तेव्हा जाऊन आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली होती, म्हणजेच काय तर त्यांनी त्यांचं बलिदान दिलं होतं. महात्मा गांधींच्या अहिंसेच्या मार्गावर, भगतसिंगाच्या क्रांतिकारक जोशावर आणि सुभाषचंद्र बोस यांच्या धैर्यावर चाललेल्या या लढ्याला यश मिळाले. आता कोणी काय केलं होतं तर महात्मा गांधींचं शस्त्र काय होतं तर अहिंसा, हिंसा करायची नाही. म्हणजेच काय तर त्यांना त्यांच्या प्रकारे प्रत्युत्तर न देता शांततेत त्यांना उत्तर देणं. त्यानंतर भगतसिंग कसे होते तर क्रांतिकारक, त्यांच्यामध्ये तो जोश होता. सुभाषचंद्र बोस यांचं धैर्य होतं, म्हणजे त्यांच्यामध्ये ती ताकद होती. ह्यानुसार या लढ्याला काय झालं तर यश मिळालं. म्हणजेच काय तर प्रत्येकाची लढण्याची जी पद्धत होती ही वेगवेगळी होती आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. आणि ह्यांचा जो लढा चालला होता त्यांच्या लढ्याला काय झालं, यश मिळालं आणि आपल्या देशाला काय झालं तर स्वातंत्र्य मिळालं आणि आपण इंग्रजांच्या किंवा ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून काय झालं तर मुक्त झालो. त्यानंतर थर्ड पॅरा आहे, या दिवशी शाळा, महाविद्यालये आणि कार्यालयांमध्ये तिरंगा फडकवला जातो. आता या दिवशी ध्वजारोहण किंवा ध्वजावंदन कसं केलं जातं, कुठे कुठे केलं जातं हे आपल्याला सांगायचं आहे. तर ह्या दिवशी शाळेमध्ये, महाविद्यालय म्हणजे कॉलेजेस वगैरे जे आहेत तिथे आणि कार्यालय म्हणजे जे ऑफिसेस आहेत तिथे काय केलं जातं, हा आपला तिरंगा म्हणजेच हा आपला ध्वज फडकवला जातो. देशभक्तीपर गाणी, भाषणे आणि सांस्कृतिक कार्यक्रम यांचा उत्साह सर्वत्र दिसतो. तर मग ह्याच्यासाठी काय केलं जातं तर आपल्या देशाचं जे प्रेम आहे हे आपण गाण्यातून, नृत्य करण्यातून, भाषणातून आणि सांस्कृतिक कार्यक्रमातून दाखवत असतो. म्हणजे हा जो उत्साह आहे हा आपल्याला सगळीकडेच बघायला मिळतो. आपला तिरंगा आकाशात झळकताना पाहून प्रत्येक भारतीयांचे हृदय अभिमानाने भरून येते आणि सगळ्यांना छान वाटतं ना ज्यावेळेस आपला तिरंगा, आपला जो ध्वज आहे तो आकाशामध्ये आकाशामध्ये झळकत आहे. म्हणजे तो ज्यावेळेस आपण म्हणजे ध्वजारोहण केलं जातं, ज्यावेळेस तो फडकतो तेव्हा हे बघून सगळ्यांचं हृदय जे आहे ते अभिमानाने म्हणजे सर्वांना प्राऊड फील होतो. त्यानंतर एंडिंगचा पॅरेग्राफ आहे. 15 ऑगस्ट आपल्याला केवळ स्वातंत्र्याचा आनंदच देत नाही तर त्याच्या जपणुकीची जबाबदारीची आठवण सुद्धा करून देतो. मग 15 ऑगस्ट फक्त आपण त्याच्यासाठी साजरा करतो का? तर नाही. हे आपल्याला फक्त स्वातंत्र्याचाच आनंद देत नाही तर त्याला जपण्यासाठी त्याची जी जबाबदारी आहे, म्हणजे आपण आपल्या देशाला कसं प्रगतीपथावर नेलं पाहिजे, आपण काय काय आपल्या देशाच्या प्रती जी काही आपली कर्तव्य आहेत ती कशी पार पाडली पाहिजेत, हे या ध्वजारोहणातून सांगायचं असतं. म्हणजेच काय, आपली काय जबाबदारी आहे, आपण ज्या स्वतंत्र सैनिकांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलं, आहुती दिली, त्यांची आठवण म्हणून आपण ध्वजारोहण करत असतो. आपण सर्वांनी मिळून आपल्या देशाच्या प्रगतीसाठी प्रामाणिकपणे काम करावे, हीच खरी स्वातंत्र्य सैनिकांना आपली आदरांजली ठरेल. आता त्यांनी तर देशाला स्वतंत्र मिळवून ते निघून गेले, सो त्यांनी जे बलिदान दिलं आहे त्यांचं बलिदान सार्थक करणं हे कोणाच्या हातामध्ये आहे तर आपल्या हातामध्ये आहे. त्यामुळे आपण सर्वांनी मिळून देशाच्या प्रगतीसाठी प्रामाणिकपणे काय केलं पाहिजे, काम केलं पाहिजे, हीच त्यांना दिलेली एक आदरांजली, श्रद्धांजली ठरेल. आणि एंडिंग करायची आहे जय हिंद, जय भारत किंवा वंदे मातरम. अशा प्रकारे तुम्हाला हा निबंध कंप्लीट करायचा आहे. I hope तुम्हाला हा निबंध आवडला असेल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.